नमस्कार, मी डॉक्टर शीतल, आपला आयुर्वेद या चॅनलवरती मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुमचं पण मूल सतत आजारी पडतं का? सतत वारंवार सर्दी, खोकला, ताप या आजारांना सामोरं जावं लागतं का? तुमच्या पण मुलाच्या केलेला अभ्यास लक्षात राहत नाही का? किंवा त्याचा अभ्यासात लक्ष लागत नाही का? तुमच्या पण मुलाच्या मागे जेवण मागे घेऊन पळावं लागतं का? तुमचं पण मूल इतर मुलांपेक्षा अतिशय शांत किंवा अतिशय चंचल या कॅटेगरीमध्ये येतं का? तुमचं मूल अक्षर हे बोबडे बोलते का? तुमच्या पण मुलाचे वजन वाढत नाही आहे का? तर या कुठल्याही प्रश्नाचं जर उत्तर हो असेल तर तुम्ही आजच तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक वैद्यकडून सुवर्णप्राशन हा विधी नक्की करून घ्यावा. आणि अशाच नवीन नवीन माहिती व आयुर् आरोग्यदायी अशा टिप्ससाठी आपला आपला आयुर्वेद या यूट्यूब चॅनलला नक्की फॉलो करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की तुमच्या लहान मुलांना असलेले शेजारी जे आहेत त्यांना नक्की शेअर करा. Thank you.